या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
आगामी शहादा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित आढावा बैठक खरेदी विक्री संघाच्या मैदानात मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, माजी नगरसेवक, विविध प्रभागातील कार्यकर्ते तसेच समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, ज्येष्ठ नेते दीपक बापू पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष निलेश माडी, जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपाचे ज्येष्ठ नेते तसेच अनेक मान्यवरांनी जिल्हा परिषद सदस्य, महिला मोर्चा अध्यक्ष, युवा मोर्चा अध्यक्ष इत्यादी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. बैठकीदरम्यान शहरातील चालू घडामोडी, विकास कामे, स्थानिक समस्या आणि आगामी निवडणूक याबाबत सविस्तर चर्चा झाली. प्रत्येक प्रभागातील बूथ स्तरावरील संघटनांची माहिती घेऊन त्या ठिकाणी असलेल्या अडचणींचा आढावा घेण्यात आला. यावेळी पक्षाने प्रत्येक मतदारापर्यंत भाजपा हा ध्यास घेत कार्यकर्त्यांनी जनसंपर्क वाढवावा अशी सूचना देण्यात आली. वक्त्यांनी आपल्या भाषणात केंद्र व राज्य सरकारने राबविलेल्या जनकल्याणकारी योजना, विकास कामे आणि पारदर्शक प्रशासन या मुद्द्यांवर मतदारांपर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले. तसेच नगरपालिकेत सत्तेचा ताबा घेण्यासाठी सर्वांनी एकजुटीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम करावे असा संदेश देण्यात आला. बैठकीत युवा कार्यकर्त्यांचा उत्साह लक्षणीय दिसून आला. महिला कार्यकर्त्यांनीही नगरसेवक पदांच्या निवडणुकीत सक्रिय भूमिका बजावण्याचा निर्धार व्यक्त केला. शहर विकासासाठी भाजपा हीच पर्यायी असल्याचा ठाम विश्वास सर्व वक्त्यांनी व्यक्त केला. बैठकीच्या शेवटी सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकमुखाने पक्षाच्या विजयासाठी अखेरच्या क्षणापर्यंत काम करण्याचा निर्धार केला. शहादा नगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने प्रचार यंत्रणा सज्ज केली असून संघटनात्मक पातळीवर कार्यकर्त्यांना सजग व सक्रिय ठेवण्याच्या हेतूने झालेली ही बैठक अत्यंत यशस्वी ठरली. आगामी काळात पक्षाच्या विजयाची दिशा या बैठकीतून ठरल्याचे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. तसेच प्रास्ताविक मकरंद पाटील तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चौधरी यांनी केले. Prashna Chinha News साठी कैलास सोनावणे यांचा स्पेशल रिपोर्ट.
आपल्या भारतीय जनता पार्टीचे राज्याचे महामंत्री आदरणीय विजूभाऊ, आपले कार्यसम्राट आमदार राजेश पा पाडवी साहेब, बापूसाहेब, ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल ताटिया, श्यामभाऊ, संजय भैया, नूभाई, केडी पाटील, कल्पनाताई, किन्नरीताई, आपले शहराचे अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ, ग्रामीणचे विश्वास ठाकरे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खूप चार वर्षापासून आपण प्रतीक्षेत होतो की कधी नगरपालिकेच्या निवडणुका होतील. अनेक उमेदवार उगवले आणि बिचारे शांतही झाले की मागे बावीसला आपली निवडणूक जाहीर झाली होती आणि सत्तांतर झाला. त्या दरम्यान अनेकांनी इच्छा व्यक्त केली की मला उमेदवारी करायची आहे, परंतु निवडणुका लांबल्या आणि त्यांच्या आशाही मावल्या. पण तरी नवीन अनेक कार्यकर्ते आता निवडणुकीसाठी सज्ज आहेत. आपल्याकडे जर पाहिलं तर शहाद्यात सगळ्यात जास्ती मागणी भारतीय जनता पार्टीकडे असेल, म्हणजे आपल्या नेत्यांना फार विचारपूर्वक आणि त्रास सहन करून उमेदवार द्यावे लागणार आहे. त्यामुळे एकोणतीस चौदा प्रभागात एकोण एकोणतीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, एकूण तीस लोकांनाच उमेदवारी मिळेल आणि मागणी आपली तीनशेची असेल. त्यामुळे ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळेल, माझ्या सकट सांगतो हा, म्हणजे तुम्ही असं विचार नका करू की मी माझ्या बोलत नाही, माझ्या सकट ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांना ज्यांना मिळणार नाही त्यांनी सर्व शक्तीनिशी जे स्वतःसाठी आपण लढणार आहोत त्याचप्रमाणे ज्यांना उमेदवारी मिळेल त्याच्यासाठी आपण सगळे लढाल, यासाठी एकदा सगळ्यांनी अनुमोदन द्यायचे टाळ्या वाजवून. नाही तर मला तिकीट मिळालं नाही मग मी कुठेतरी दुसरीकडे जातो, या प्रकारात कोणीही विचार करू नये, कारण की संख्या मागणी जास्ती असल्यामुळे प्रत्येकाला उमेदवार मिळू शकत नाही. संख्या जास्ती असल्याचे कारण आहे की आपण निवडून येण्याची शक्यता जास्ती आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे इतर आता आपण ही निवडणुकीच्या बैठकीच्या आधी जर पाहिलं तर किती लोक आपण मिटिंगला येत होतो आणि आता आज मिटिंगला एवढ्या शॉर्ट नोटीसला आणि कार्यकर्त्यांसह असं एक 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 येतात पदाधिकारी वगैरे, आज कार्यकर्त्यांसह सगळे हजर झालेत. चांगली गोष्ट आहे. अशीच गोष्ट नेहमी वर्षभर आपलं भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम वर्षभर असतात. पक्ष कार्यकर्त्यांना वर्षभर कामाला लावतो, कारण की पक्ष आपण जिवंत असू, पक्ष जिवंत असल्या लोकांना कामात येऊ. आपण जर लोकांच्या कामात आलो तर लोक निवडणुकीत आपला विचार करतील. म्हणून आपला पक्ष कायम चोवीस बाय सात आणि तीनशे पासष्ट दिवस काम करतो आणि कार्यकर्त्यांना कामाला लावतो. प्रत्येक जयंती, पुण्यतिथी, कुणाच्या दुःखात सुखात प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांनी हजर राहावं आणि कार्यक्रम करावा अशी आपल्या पक्षाची पद्धत आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा विचार आता पुरता न करता कायमस्वरूपीच मनात ठेवा. जे जे कार्यकर्ते आले, काही कार्यकर्ते असे असतील की ज्याला उमेदवारी पाहिजे तो घेऊन आला, त्याला भारतीय जनता पार्टी माहिती नसेल, परंतु भारतीय जनता पार्टी अशी आहे की प्रत्येकाच्या सुखदुःखात हजर राहते. राष्ट्रप्रथम, नंतर पार्टी आणि मग आपण, या विचारांनी आपला पक्ष विचार करतो. कधीही विचार करताना आपण राष्ट्राचा विचार केला पाहिजे, नाही तर आपण स्वतःचा विचार करतो का आज माझे तिकीट मिळालं नाही मिळालं, हा विचार करू नका की आपल्याला देशात सत्ता आपली आहे, राज्यात आपली आहे आणि आपल्याला ग्रामीण म्हणजे ग्रामीण भागात म्हणा, शहरात नगराध्यक्ष आणि आपली.
होतो, बिगुल वाजला सावधान होऊन जायचो. आता इथं बिगुल वाजला माझ्यासह सर्वांची पळापळ सुरू झाली. म्हणजे उमेदवार पण पळतायत, मी पण पळतोय, माझ्या मागे येत आहेत. तर असा हा बिगुल वाजलेला. आता चार वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी नगरपालिका निवडणूक होते. चार वर्षामध्ये अजून पक्ष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेला आहे. सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी दोन्ही निवडणुकांमध्ये अतिशय परिश्रम कष्ट घेतलेले आहे. आणि ह्या मतदारसंघ निर्माण झाल्यापासून एवढ्या मताधिक्याने कोणीही निवडलं नव्हतं, एवढ्या त्रेपन्न हजार मतांनी आपण निवडलो.
आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मागे होतो, ते ओलांडून आपण त्रेपन्न हजारांनी निवडलो. हे सर्व आपल्या सर्वांच्या कष्टाने मेहनतीने झालेलं असं माझं म्हणणं आहे. दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल येणार आहे. पक्ष एवढा मोठा वाढला आहे, जगातील सर्वात मोठा पक्ष आहे, जगातील सर्वात जास्त सदस्य संख्या असलेला पक्ष आहे. निश्चितपणे त्याच पद्धतीने आपल्याकडे देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, त्यांची इच्छा आहे की आपणही निवडणूक लढवावी, गैर नाही आहे, प्रत्येकाची इच्छा आहे, व्यक्त केली असेल. परंतु भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे, एक शिस्त आहे, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सर्वे होतो, नगराध्यक्षपदाचा सर्वे होतो, प्रत्येक वॉर्ड वाईज सर्वे होतो आणि त्या सर्वेनंतर सर्वेमध्ये जी काही नावं येतील एक दोन तीन चार, त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी घोषित होते. मकरंदभाईंनी सांगितलं की जागा आपल्याकडे एकोणतीस आहे, मागणी तीनशेची आहे, अगदी बरोबर आहे, होणारच आहे. तळोद्यामध्ये तर मी काय केलं,
परंतु महाराष्ट्राची जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, मोदींच्या आणि देवेंद्रजींच्या पार्टीशी सोबत आहे. त्यामुळे आगामी या महाराष्ट्रातील आणि विशेषतः नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर नगरपालिका निवडणुकीमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला हमखास यश मिळेल आणि चारही नगरपालिका नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे निश्चितपणाने मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, या ठिकाणी किती इच्छुक उमेदवार आहे जरा हात वरती का जरा इच्छुक उमेदवार जरा भाऊ असं अर्धवट करू नका, नाही तर तिकीट मिळणार आहे. वरती पूर्ण हात करा. हा, भरपूर आहे, इकडे बी तिकडे बी, महिला पण आहेत. वा छान. नऊ तारखेला सर्वप्रथम अकरा वाजता इथेच खरेदी विक्री संघामध्ये आपल्या उमेदवाराची, इच्छुक उमेदवारांची मुलाखत असेल. आपल्या या निवडणुकीचा प्रभारी रक्षाताई खडसे आणि निवडणुकीचा प्रमुख म्हणून मी असेल, राजेदादा काही कारणास्तव जरा तातडीनं बाहेर जात आहेत, परंतु आमची कोर कोर कमिटी या ठिकाणी असेल. आम्ही सगळेजण या ठिकाणी मुलाखत घेऊ. त्याच्यानंतर मी तळोद्याला आम्ही मुलाखत घेण्यासाठी जाणार आहोत. इच्छुक उमेदवारांसाठी एक कालच मी शहराचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी यांच्याकडे एक फॉर्म दिलेला होता, तो तुम्ही सगळ्यांनी भरून द्या. ती माहिती जेव्हा आम्ही तुमच्याकडनं मुलाखत घेऊ त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे द्या. परंतु माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जर निवडणूक लढवता आहात, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात तर सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव करा. ऑफलाईन असेल, ऑनलाईन व्यवस्थित फॉर्म करा. त्यासाठी लागणारे दस्तावेज व्यवस्थित त्या ठिकाणी नगरपालिकेच्या एन ओ सी असतील, अन्य एन ओ सी असतील, ते व्यवस्थित जोडा.
कुठल्याही प्रकारची त्रुटी राहू देऊ नका. प्रशासना प्रशासनातल्या अधिकाऱ्यांकडनं त्या ठिकाणी चेक करून घ्या. आणि मी माननीय मकरंद भाऊंना या ठिकाणी विनंती करेन की आपण या ठिकाणी एक संचलन समिती म्हणजे चुनाव निवडणूक संचलन समिती देखील गठीत करा. त्याचा मी फॉर्मेट तुम्हाला पाठवून देतो. यामध्ये जसं मगाशी माननीय टाटा साहेबांनी उल्लेख केला कार्यालयाच्या संदर्भातलं, कार्यालय असेल, निवडणूक प्रमुख त्या ठिकाणी असेल, एखादी कार्यालयाचा प्रमुख असेल, वेगवेगळ्या परवानगी घेण्यासाठीचा प्रमुख असेल, एखादी लिगल त्या ठिकाणी सेलचा त्या ठिकाणी वकील असेल, या व्यतिरिक्त वाहन व्यवस्था प्रमुख असेल, निरोप व्यवस्था प्रमुख असेल, भोजन व्यवस्था प्रमुख असेल, आपण आचारसंहितेच्या संदर्भातला एखादी माहितीगार त्या ठिकाणी आपल्याला नेमावं लागेल. आपला जाहीरनामा नेमका या शहराच्या विकासासाठी काय असेल त्यासाठी आपल्याला प्रमुख करावं लागेल, प्रसिद्धी प्रमुख आपल्याला द्यावं लागेल. असे विविध प्रकार.